भरधाव पिकअप पलटी होऊन झालेल्या अपघातात परप्रांतीय मजूर जखमी झाल्याची घटना वैजापूर रोडवर शिऊर बंगला शिवारात शुक्रवार रोजी पहाटे पाच ते सहा वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात आठ ते दहा परप्रांतीय मजूर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. ही घटना शिऊर बंगला शिवारात घडली असून घटना घडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी तातडीने काही जखमींना उपजिल्हा रुग्णालयात तर काहींना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात रुग्णवाहिकेच्या मदतीने उपचारासाठी दाखल केले आहे. यामध्ये ओकेबाई रेमा खरते वय पस्तीस वर्षे, सोनिना दिनेश खरते वय सत्तावीस वर्षे, शेवंताबाई सुनील वय सव्वीस वर्षे, मास्तर बलाई खरते वय अठरा वर्षे, वाजू रेमा खरते वय सोळा वर्षे, निलेश श्रीराम नरगावे वय अठरा वर्षे, सुनील अपसिंग सोलंकी वय तीस वर्षे, इमलेश रेमा करते वय चौदा वर्षे, सर्व राहणार सेंधवा, राज्य मध्य प्रदेश. या जखमींना वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. यातील काही जखमींना छत्रपती संभाजीनगर येथील घाटीत रेफर करण्यात आले असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून प्राप्त झाली आहे. या प्रकरणात शिऊर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.